समोर समोर, समोर. इकडे समोर समोर हो आपण बार्शी बोरपा रस्ता जो शहरातून जातो त्या रस्त्याचं उद्घाटन मागच्या नऊ ते दहा महिन्यापूर्वी झालं होतं सत्ताधारी पक्षाचे आमदार राणा यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे उद्घाटन केलं होतं परंतु चालू करून शहरातले रस्ते त्यांनी अडवून ठेवले होते आज सर्व धाराशिव शहरातील नागरिकांच्या ना। वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी रस्त्यांवर आंदोलन करण्यात आलं आणि आज प्रशासनाने झोपलेल्या प्रश्नाला जाग आली आणि याच्यामध्ये हा विभाग एम एस आय टी सीकडे होतो हा रस्ता राजमाता जिचा उत्सव ते सांजा गावापर्यंतचा याच्यामध्ये फक्त रस्ता होता आज त्यांच्या विभागाचे इंजिनियर आले आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ड्रेनेज नाही म्हणजे दोन्ही बाजूला नाली नाही फुटपाथ नाही स्ट्रीट लाईट नाही डिवायडर नाही परंतु आमचं म्हणणं होतं की राजमाता जाऊ जाऊ ते सांजा गावापर्यंत दोन्ही बाजूनी नाल्या होणं अत्यंत आवश्यक आहे फुटपाथ होणं अत्यंत आवश्यक आहे स्ट्रीट लाईट होणं अत्यंत आवश्यक आहे आणि दोन्ही रोडच्या मध्ये मधोमध डिवायडर होणं अपेक्षित आहे तर त्यांनी ते प्रपोजल पाठवलेलं आहे आणि ते पण कामं या कामामध्ये इन्क्लूड करून या रस्त्याचे कामं पंचवीस ऑगस्टपासून ते सुरुवात करणार आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि तसेच राजमाता जिजाऊ चौकते उमरेकोटा हा भाग पूर्ण खड्डेमुक्त झालेला आहे म्हणजे त्यामध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत नगरपालिकेने लेखी दिलेलं आहे की या ठिकाणचे खड्डे खड्डेकरांना बुजवण्यात येणार आहेत तसेच राजमाता जिजाऊ ते सांजा हा भाग एम एस आय डी सीकडे कडे येतो तर संबंधित विभागाचा जो कॉन्ट्रॅक्टर मेहरा त्यांना या ठिकाणी एमचं मटेरियल किंवा आर एम सीचं मटेरियल ठिकाणचे खड्डे बुजवण्यात यावे मुरुम टाकून हे खड्डे बुजवण्यात येणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळं आम्ही हे आंदोलन स्थगित सगित पुढची भूमिका काय असणार हे आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही एम एस आय टी सी जे अधिकारी आहेत त्यांच्या तोंडाला कळा लावलेश्वर आम्हाला